आता नाही तर कधीच नाही. शिवसेनेला साथ द्या, परिवर्तनाला हात द्या. माथेरान, महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या पर्वतरांगेत अप्रतिम सौंदर्याने नटलेलं माथेरान. मुंबईपासून अवघ्या नव्वद तर पुण्यापासून एकशे वीस किलोमीटर अंतरावर असलेला माथेरानचा डोंगर थंड हवेचं ठिकाण म्हणून हळूहळू विकसित झालं आणि आज पर्यटकांचा लोंढा माथेरानकडे धाव घेतोय. सर आदमजी पिरभॉय यांनी एकोणीसशे सात साली टॉय ट्रेन स्वखर्चातून सुरू केली आणि हीच ट्रेन आज माथेरान पर्यटन स्थळाचे खास आकर्षण ठरली आहे. समुद्र सपाटीपासून जवळपास दोन हजार सहाशे छत्तीस फूट उंचीवर असलेल्या या सुंदर पर्यटन स्थळाचं तापमान पंधरा ते तीस सेल्सिअस पर्यंत असतं. घनदाट जंगलांनी व विविध औषधी वनस्पतींनी वेढलेल्या या पर्यटन स्थळाला भेट दिल्यावर निसर्गदत्त असे अडोतीस पॉईंट पाहण्याचा अवर्णनीय आनंद लुटता येतो. इंग्रजांनी वसवलेल्या अनेक ऐतिहासिक वास्तू इथे उभ्या आहेत. त्यात प्रामुख्याने शंभर वर्ष जुनं वाचनालय, सरस्वती विद्या मंदिर, नगर परिषद प्राथमिक शाळा, व्यायामशाळा, पोलीस स्टेशन आणि उद्यानांनी माथेरान समर्थपणे उभं केलंय. इथली नगर परिषदेची वास्तू, सभागृह आज इंग्रजांच्या कल्पकतेची साक्ष देतात. एकोणीसशे पाच साली नगरपालिका इथं अस्तित्वात आली. आपली सत्ता इथं घट्ट राहावी म्हणून आज अनेक पक्ष इथं आपल्या अस्तित्वाची लढाई लढत आहेत, धडपडत आहेत. कधी मैत्री, कधी सलगी, तर कधी काळजात कट्यारी घुसवून राजशकट आपल्या ताब्यात घेत आहेत. ग्रामदैवत श्री पिसरनाथ महाराजांच्या साक्षीने हिंदू, मशिदीच्या बांगेनं मुस्लिम, तर ख्रिश्चन बांधव आणि जैन बांधवांच्या भाईचाऱ्यांनी निवडणुकांचं रणशिंग यावेळी फुकल्या गेलंय. सर दोन हजार सोळाच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. मागील निवडणुकांमध्ये सत्ताधारी गटात माथेरानच्या विकासासाठी सहकार्याची भूमिका घेतलेल्या शिवसेनेला तुच्छ वागणूक मिळाल्याने आता shivsena पुन्हा पेटून उठली आहे. विकासाची सूत्र घेऊन स्वतंत्रपणे निवडणूक लढवित आहे. चार हजार तीनशे त्र्याण्णव लोकसंख्या असलेल्या माथेरानमध्ये तीन हजार चारशे सत्त्याण्णव मतदार येणाऱ्या निवडणुकांचा निकाल जाहीर करणार आहेत. शिवसेनेला मतदार निश्चित कौल देईल, कारण मागील अनेक वर्षांपासून सत्ताधाऱ्यांनी विकासाच्या नावाखाली माथेरानकरांना फसवलं आहे. त्यामुळे निश्चितच यावेळी माथेरानकर शिवसेनेला विजयी करतील. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रेरणा prasad sawant यांना माथेरानकर संधी देतील आणि ती द्यावीच, कारण हीच वेळ आहे. आता नाही तर कधीच नाही.